नमस्कार मंडळी, सकाळची वेळ आहे आणि मी वॉकिंगसाठी आले होते गार्डनमध्ये. 2-3 दिवसांपासून मुंबईमध्ये भरपूर थंडी आहे, त्यामुळे सकाळचं असं कोवळ्या उन्हात थोडंसं बसायला बरं वाटतं. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे hairfall न होण्यासाठी एक घरगुती उपाय. आता मी घरी आले आहे आणि येताना भाजीसुद्धा घेऊन आले. दोडका, मेथी, पपई वगैरे मी घेऊन आले होते आणि त्यासोबतच मी जास्वंदीची पानं घेऊन आलेत आणि या पानांपासूनच एक घरगुती उपाय मी करणार आहे, ज्यामुळे आपले केस गळायचे कमी होतात. आजकाल बघा, प्रत्येक व्यक्तीला hairfallचा प्रॉब्लेम असतोच आणि तो रोखण्यासाठी आपण अनेक केमिकलयुक्त प्रोडक्ट्स यूज करतो. त्यामुळे आपला hairfall थांबत तर नाही, पण आणखीनच जास्त होतो. तर त्यामुळे घरच्या घरी काही रेमेडीज जर आपण ट्राय केल्या ना, तर नक्कीच आपल्याला याचा फायदा होतो. तर मी जास्वंदीची पानं बघा ही घेऊन आले. 10 ते 12 पानं आहेत. गार्डनमध्ये झाड आहे जास्वंदीचं, तर मग सोबत मी येताना ते घेऊन आले. चला तर आता बघूया की आपल्याला ही hairfall रोखण्यासाठीची होम रेमेडी जी आहे ती कशी करायची. तर इथे बघा, एक चमचा, मोठा चमचा मी जवस घेतलेले आहेत. हे मी कढईमध्ये टाकत आहे. लोखंडाची कढई असेल तर उत्तम. त्यानंतर एक चमचाभर मी तांदूळ घेतलेले आहेत. हे थोडेसे भिजवलेले होते तेच घेतलेले आहेत. तुम्ही सुके असतील ते पण घेऊ शकता. चमचाभर तांदूळ घेतलेले आहे. त्यानंतर एक छोट्या आकाराचा कांदा जो आहे ना तो घेतला आहे. जर मोठा असेल कांदा तर तुम्ही हाफ घेऊ शकता, छोटा असेल तर पूर्ण एक कांदा घ्या. त्याचे देखील तुकडे करून मग मी याच्यात कढईत घातले आहेत. त्यानंतर कढीपत्ता, तो देखील आपल्या केसांसाठी खूप चांगला असतो, तो पण घेतलेला आहे. कढीपत्ता केसांसाठी किती उपयोगी आहे कदाचित तुम्ही ऐकलंही असेल. त्यानंतर पुढे जी आपण जास्वंदीची फुलं आणलेली आहेत ना, ती थोडीशी मी अशी तुकडे करून त्याचे घेत आहे. खूप मोठी आहेत त्यामुळे थोडंसं याला तुकडे करते. जर लहान असतील तर असेच टाकले तरी चालतील, कारण आपल्याला शेवटी ते मिक्सीमध्ये फिरवायचंच आहे. पण खूप मोठी पानं होती म्हणून मी थोडी थोडी इथे कट करून घेतलेली आहेत. इथे जास्वंदीची फुलं जर तुम्हाला भेटली तर तीही तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर मेथी दाणे देखील टाकायचे. माझ्याकडे आता अवेलेबल नव्हते त्यामुळे मी टाकले नाही. आणि त्याचबरोबर कोरफड देखील तुम्ही घालू शकता. तर माझ्याकडे जितके वस्तू होत्या ना त्या मी इथे यूज केलेल्या आहेत. तुम्हाला जर या वस्तू अवेलेबल झाल्या तर त्याही तुम्ही याच्यात नक्की घाला. तर आता बघा इथे तुकडे करून झालेत पानांचे, हे मी कढईत टाकते. आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं याच्यात एक ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि गॅस चालू करायचा आहे आणि हे सगळं असं शिजवून घ्यायचं आहे. मला तर असं वाटत होतं की एखादी मी रेसिपीच करते. तर इथे बघा आता एक ग्लास पाणी मी घातलेला आहे आणि हा जो तांदूळ आहे ना याच्यातला तो शिजला की झालं. त्याप्रमाणे आपण जसं लागेल तसं वरचेवर पाणी ॲड करत जायचं आहे. साधारण 10-15 मिनिट लागतात, म्हणजे आपल्याला भात शिजण्यासाठी किती वेळ लागतो तितकाच वेळ याच्यासाठी देखील लागतो. ही जी रेमेडी आहे ना, अगदी लहान आम्ही होतो ना तेव्हा पण माझी आई आमच्या केसांना लावायची. तर आता याच्यात फक्त काही वस्तू कमी जास्त असायच्या, पण बाकी जी पद्धत आहे ती अशीच अगदी आम्ही करायचो. जवस देखील चिकट असतात आणि जास्वंदीची पानं जी आहेत ना ती पण अशी चिकट असतात.
कांदा देखील आता तुम्ही ऐकलं असेल की ओनियन शॅम्पू वगैरे बरेच मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर तो देखील आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त ठरतो. तर इथे बघा, आता या सगळ्या वस्तू व्यवस्थित शिजलेल्या आहेत. याला थोडंसं थंड होऊ द्यायची, एक वाफ जाऊ द्यायची, जास्त पण थंड करायचं नाही आहे. आणि मिक्सरमधून आपण याची पेस्ट करून घ्यायची आहे. थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे एकदम जर थंड जर तुम्ही करून लावलं ना तर जास्त आपल्याला डोक्याला नको असं वाटतं केसांना लावताना. त्यामुळे थोडंसं हलकं गरम असतानाच मी इथे मिक्सरमधून काढून घेतले. बघा किती छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आणि याच्यात सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या अगदी बारीक अशा झालेल्या आहेत. बऱ्याचदा खूप सोप्या पद्धतीने आपण काही वस्तू वापरून घरच्या घरी आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व करू शकतो, पण आपण तसं न करता महागडे प्रोडक्ट्स यूज करतो आणि त्याच्यामुळे आपल्याला फायदा तर होत नाही, पण जे आपले प्रॉब्लेम आहे ना तो आणखीनच वाढतो. तर आता इथे बघा, हेअर मास्क मी हा लावून घेते आहे आणि तासभर आपल्याला हे असंच केसांना लावून ठेवायचं आहे आणि त्यानंतर वॉश करायचं आहे. तर जेव्हा आपण वॉश करतो तेव्हा शॅम्पू नाही लावायचा आहे. आणि आता इथे बघा, मी हेअर वॉश केलेला आहे. याचे जे कण आहेत ना बारीक बारीक ते निघत नाही. जेव्हा आपले केस सुकतील ना तेव्हा कंगव्याने आपण छान केस विंचरायचे तर ते निघतात बारीक कण. आणि अशा पद्धतीने तुमचा हेअरफॉल नक्की कमी होईल. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. ट्रस्ट मी गाईज, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि जेव्हा आपले हेअरफॉल जास्त होते तर महिन्यातून 2-3 वेळा लावा. त्यानंतर जेव्हा हेअरफॉल होईल तेव्हा लावलं तरी चालेल. कंटिन्युअसली याला लावण्याची पण गरज नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? I hope तुम्हाला याची नक्की हेल्प होईल. पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.